राजकारणात कधी काय घडेल हे सांगताच येत नाही आणि नेमकं असंच काहीसं घडलंय Bhandara जिल्ह्यात. सोमवारी रात्री अगदी अनपेक्षितपणे Mahayuti सरकारने Bhandara जिल्ह्याच्या पालकमंत्री पदात मोठा बदल केला. आतापर्यंत वस्त्रोद्योग मंत्री Sanjay Savkare यांच्याकडे असलेली ही जबाबदारी एका रात्रीत राज्यमंत्री डॉक्टर Pankaj Bhoyar यांच्या खांद्यावर सोपवण्यात आली. एकीकडे सावकारे यांचे एक प्रकारे डिमोशनच झालं असून सावकारे यांना Bhandara हून हटवून Buldhana जिल्ह्याच्या सहपालकमंत्रीपदी नियुक्त करण्यात आले. परिणामी या अचानक झालेल्या बदलामुळे जिल्ह्यातील आणि राज्यातील राजकीय वातावरण आता चांगलंच तापलंय. हा बदल नेमका का करण्यात आलाय याबद्दल आता अनेक प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित झाले. नेमकं प्रकरण काय आहे याबद्दल सविस्तर जाणून घेऊच. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर भाजपचे नेते आणि राज्याचे वस्त्र उद्योग मंत्री Sanjay Savkare यांची सोमवारी रात्री अचानक Bhandara जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून उचलबांगडी करण्यात आली. याबाबतचा शासन आदेश देखील जारी करण्यात आला. Sanjay Savkare यांच्या जागी आता गृह राज्यमंत्री Pankaj Bhoyar हे Bhandara जिल्ह्याचे नवे पालकमंत्री म्हणून कारभार पाहणार आहेत. तर Sanjay Savkare यांच्याकडे Buldhana जिल्ह्याच्या सहपालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली. मात्र अचानक झालेल्या पालकमंत्री बदलामुळे आता राजकीय चर्चांना उधाण आलंय. मुळात मंत्री Sanjay Savkare यांचं डिमोशन करण्याचं कारण काय होतं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याबद्दल सविस्तर सांगते. आतापर्यंत राज्याचे वस्त्र उद्योग मंत्री Sanjay Savkare हे मागील काही दिवसांपासून Bhandara चे पालकमंत्री होते. मात्र ते फक्त झेंडावंदन करण्यासाठीच Bhandara त येत असल्याचा आरोप त्यांच्यावर केला जात होता. एवढाच नाही तर Bhandara जिल्ह्याशी संबंधित आढावा बैठकांना फक्त हजेरी लावायचे, मात्र जिल्ह्यातील समस्यांवर योग्य ती कारवाई करत नव्हते अशी नाराजी स्थानिकांनी व्यक्त केली आहे. अगदीच सविस्तर सांगायचं झालं तर सावकारे पालकमंत्री म्हणून ते पूर्ण काळ कधी उपलब्धच नसायचे. ते झेंडा टू झेंडा म्हणजे अगदीच 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीलाच ते Bhandara त येत असे अशी अनेकांची तक्रार आहे. Bhandara त निर्माण झालेल्या पूर परिस्थितीनंतरही ते Bhandara त आले नव्हते. यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांमध्ये पालकमंत्र्यांच्या विरोधात प्रचंड रोष निर्माण झाला होता. परिणामी Bhandara जिल्ह्याची जाण असणाऱ्या जवळच्या जिल्ह्यातील मंत्र्यांना पालकमंत्री करावा अशी नागरिकांची ओरड होती. पालकमंत्री सावकारे हे जिल्हा विकासाबाबत ठोस निर्णय घेण्यात सक्षम ठरले नाही असं म्हटलं जात आहे. तुम्हाला माहित असावं म्हणून सांगते, पालकमंत्री सावकारे हे जळगाव इथून येत होते आणि म्हणूनच ते Bhandara ला वेळ देण्यात कमी पडले आणि यामुळे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार narendra bhondekar यांची जिल्ह्यात कुठेतरी हळूहळू ताकद वाढायला लागली होती, जेणेकरून याच कारणामुळे सावकारेंची उचलबांगडी केल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात आहे. दरम्यान यावर नरेंद्र भोंडेकरांनी खळबळजनक आरोप केला. ते म्हणाले, Sanjay Savkare यांच्यावर Bhandara चे पालकमंत्री पद सोडण्यासाठी दबाव होता.
दुसरीकडे याच मुद्द्यांवर बोट ठेवत संजय सावकारे यांनी स्पष्टीकरण देत प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की Bhandara इनकन्व्हिनियंट होतं, त्यामुळे जवळचा व्यक्ती असेल तर तो लवकर जाऊ शकेल. एमर्जन्सी घटना घडली तर लगेच पोहोचणं अवघड होतं. मला पालकमंत्री पदाची अपेक्षा नव्हती तरी मला मिळालं, असं सावकारे म्हणाले. पुढे ते असंही म्हणाले की shivsena ला काय माहिती माझ्यावर दबाव होता की नाही, मला जमणार नाही हे मी आधीपासूनच सांगत होतो. शिवाय जायला यायला अडचणी येत होत्या एवढंच नाही तर सावकारे यांनी याआधी जेव्हा चंद्रशेखर बावनकुळे अध्यक्ष होते तेव्हा त्यांना या संदर्भात बोलले होते. सावकारे म्हणाले होते की त्यांना पालकमंत्री पदाची अपेक्षा नव्हती तरी आता सहपालकमंत्री पद दिलंय, मात्र त्यांच्यावर कोणाचाही दबाव नव्हता असं स्पष्टीकरण स्वतः संजय सावकारे यांनी दिलंय. शेवटी काय, सावकारेंवर Bhandara चे पालकमंत्री पद सोडण्याचा राजकीय दबाव असल्याचा खळबळजनक आरोप आमदार narendra bhondekarांनी केला होता. मात्र संजय सावकारे यांनी त्याला थेट विरोध करत स्पष्टीकरण दिलंय. सावकारे यांनी कोणाच्याही दबावामुळे हे पद सोडलं नसल्याचा ठाम दावा त्यांनी केला. तुम्हाला काय वाटतं, सावकारेंवर Bhandara चं पालकमंत्री पद सोडण्याचा खरंच कुठला राजकीय दबाव होता की आणखीन काही, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.